दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्य निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेऊन देशातील लोकसभा निवडणूक कार्यक्रम जाहीर केलाय व आचारसंहिता लागू केली आहे. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की आचारसंहिता म्हणजे काय? आचारसंहिता म्हणजे देशात स्वातंत्र्य आणि निपक्षपातीपणे निवडणूक व्हाव्यात म्हणून निवडणूक आयोगाने काही नियम घातले. याच नियमांना आचारसंहिता असे म्हणतात. निवडणुकीत सहभागी होणाऱ्या सर्वच पक्षांना आणि उमेदवारांना ही आचारसंहिता पाळणे अनिवार्य असते. आचारसंहिता मोडणाऱ्या उमेदवाराला निवडणूक लढण्यासंबंधी बंदी घातली जाऊ शकते. गंभीर गोष्ट असेल तर कायदेशीर गुन्हा देखील दाखल केला जातो व शिक्षा देखील होते. दरम्यान काय आहेत आचारसंहिता लागू झाल्यानंतरचे नियम, पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सरकारी गाडी, सरकारी बंगला किंवा सरकारी विमानाचा वापर निवडणूक प्रचारासाठी करण्यास मनाई. कुठल्याही पक्षाला प्रचारसभा, मिरवणूक काढायची असेल तर पोलिसांची पूर्वपरवानगी घेणे गरजेचे आहे. सत्ताधारी पक्षाला निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यानंतर कुठल्याही प्रकारे सरकारी घोषणा, नवीन योजना सुरू करता येणार नाही. त्याचबरोबर उद्घाटन, लोकार्पण, भूमिपूजन यासारखे कार्यक्रमही घेता येत नाही. कुठलाही राजकीय पक्ष किंवा उमेदवार धर्म, जात याच्या बळावर मतदारांना आवाहन करू शकत नाही. जाती धर्मावरून तणाव निर्माण होईल अशी कुठलीही गोष्ट करण्यास मनाई आहे. मतदारांना पैसे देणे, मतदारांना धमकी देऊन घाबरवणे, बोगस मतदान करवून घेणे यासारख्या अनेक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या गोष्टी करण्यास निर्बंध आहेत. निवडणूक आयोगाने विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्यानंतर आचारसंहिता लागू होते व अनेकदा राजकीय पक्ष तसेच उमेदवारांनी या आचारसंहितेचा भंग केल्यास त्यांच्यावर कारवाई देखील होते. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.